शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी विनयकुमार आवटे, कृषी संचालक, विस्तार व प्रशिक्षण, कृषी आयुक्तालय, पुणे. मित्र हो, शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये जवळपास 31 वर्ष सेवा आता झालेली आहे आणि आज आपण जी चर्चा करणार आहोत तर ती फळपीक विम्याच्या संदर्भामध्ये करणार आहोत. आपल्या राज्यामध्ये 2011-12 साली आपण प्रायोगिक तत्वावर फळपीक विमा योजना सुरू केली, जी 2015-16 नंतर पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना म्हणून प्रधानमंत्री pik vima योजनेत समावेश झाली. आपल्या राज्यामधली एकूण जवळपास 13 फळपिकांना विमा संरक्षण देण्यात येतं. त्यामध्ये संत्रा, मोसंबी, लिंबू, चिकू, पेरू, सीताफळ, पपई, स्ट्रॉबेरी, आंबा, काजू, केळी ही ती फळपिकं होत आणि डाळिंब ही जी जवळपास ही 13 फळपिकं आहेत. आणि याच्यासाठी मृग हंगाम आणि आंबिया या दोन हंगामामध्ये हे विमा संरक्षण देण्यात येतं. मृग हंगाम म्हणजे काय की 7 जूनला आपल्याला कल्पना आहे की मृग नक्षत्र सुरू होतं, त्याच्यामुळे या दरम्यान ज्याला फुलं येऊन फळात त्याचं रूपांतर होतं त्याला मृग हंगाम म्हटलं जातं किंवा मृगबहार म्हटलं जातं. आणि आंबिया बहार म्हणजे आंब्याला ज्यावेळेस मोहर येतो, साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यानंतर आंब्याला मोहर फुटतो, तर त्यावेळेस ज्या फळांना फळधारणा वगैरे होते फळझाडांना, तर तो आंबिया बहार समजला जातो. यामध्ये आपल्या दोन्ही हंगामामध्ये आपण राबवतो. सर्वसाधारणपणे मृग हंगाम 2024साठी आताच दिनांक 12 जून 2024 रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्याचे आपण काही वैशिष्ट्य आपण बघणार आहोत की यामध्ये जे आहे जी फळपीक निहाय विमा संरक्षित रक्कम आहे त्यामध्ये जी पूर्वीची विमा संरक्षित रक्कम होती त्यामध्ये सर्वसाधारणपणे 20% वाढ केलेली आहे. आता आपण जर बघितलं तर सर्वसाधारणपणे विमा संरक्षित रक्कम ही संत्रा, मोसंबी या पिकासाठी 1 लाख रुपये प्रति हेक्टरी आहे, तर डाळिंब पिकासाठी 1,60,000 रुपये, काजूसाठी 1,20,000 रुपये, केळीसाठी 1,70,000 रुपये, आंब्यासाठी 1,70,000 रुपये व स्ट्रॉबेरीसाठी 2,40,000 रुपये, पपईसाठी 40,000 रुपये, चिकू, पेरू, सीताफळ या तिन्ही फळपिकांसाठी एका हेक्टरला 70,000 रुपये विमा संरक्षित रक्कम ही निश्चित केलेली आहे. यामध्ये भाग घेण्यासाठी ही जी काही फळपिकं आहेत ही उत्पादनक्षम असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचं वय जे आहे ते उत्पादनक्षम असावं. म्हणजे असं नाही की आज तुम्ही फळझाडं आणली, लावली आणि उद्या त्याचा विमा काढला तर तो ग्राह्य होऊ शकत नाही. तर याच्यासाठी फळपीक निहाय जी वय आहे ते आहे तुमचा आंबा, चिकू, काजू या फळपिकांचं किमान वय 5 वर्ष असावं, म्हणजे लागवड झाल्यानंतर 5 वर्ष फळधारणा असावी. लिंबासाठी 4 वर्ष आहे. संत्रा, मोसंबी, सीताफळ, पेरू या पिकासाठी किमान 3 वर्ष आहे आणि द्राक्ष आणि डाळिंब किमान 2 वर्ष आहे. यातलं पपई, स्ट्रॉबेरी आणि केळी या आरशी ही वार्षिक फळपिकं आहेत, त्यासाठी कोणतीही वयोमर्यादा वर्षामध्ये त्या ठिकाणी नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागवड केल्यानंतर आपण भाग हा घेऊ शकतो. यामध्ये सर्वसाधारणपणे खरीप हंगामामध्ये कमी पाऊस, पावसातला खंड, या हवामान धोक्यांपासून विमा संरक्षण जे आहे ते पिकांना दिलं जातं. यामध्ये सर्वसाधारणपणे आपण जर बघितलं तर आपल्याकडे सगळ्यासाठी महत्त्वाचं डाळिंब पीक आहे. तर डाळिंब पिकासाठी आपण 1,60,000 रुपये विमा संरक्षित रक्कम ही ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पावसाचा खंड म्हणजे 15 जुलै ते 15 ऑक्टोबर या दरम्यान पावसात जर खंड पडला तर डाळिंबाच्या उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. मग त्याच्यामुळं तसा खंड जर पडला तर हा खंड जो आहे ते स्वयंचलित हवामान केंद्र आपण महसूल मंडळाला बसवलेलं आहे, तर त्याच्या आकडेवारीवर हा खंड निश्चित होतो आणि जो खंड पडलेला आहे त्याच्याप्रमाणे ट्रिगर म्हणजे 21 दिवसाचा खंड, 25 दिवसाचा खंड जर पडला तर त्याप्रमाणे नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यावर ही जमा केली जाते याच्यामध्ये. आणि दुसरा जो ट्रिगर आहे तो जास्त पावसाचा आहे, म्हणजे 16 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये पाऊस नको असतो डाळिंब पिकासाठी. तर त्या कालावधी जर पाऊस जर पडला तर त्याचा विपरीत परिणाम होतो, म्हणून त्या कालावधीमध्ये जर पाऊस जर पडला तर तो ट्रिगर ॲक्टिवेट होतो आणि त्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जे आहे ते जमा केले जातात. आता याची वैशिष्ट्ये म्हणजे याच्यामध्ये भाग घेण्यासाठी मृगबहारामध्ये आता भाग घेणं सुरू झालेलं आहे. हा केंद्र सरकारच्या PMFBY पोर्टलवर भाग घ्यावा लागतो. यासाठी तुमचं संत्रा, लिंबू, पेरू, द्राक्ष ही जी काही 4 फळपिकं आहेत याच्यासाठी अंतिम दिनांक हा 25 जून 2024 हा आहे. त्याचबरोबर तुमचा चिकू आणि मोसंबी ह्या फळपिकासाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 30 जून 2024 आहे. डाळिंब पिकासाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 14 जुलै 2024 आहे आणि सीताफळ ह्या फळपिकासाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 31 जुलै 2024 आहे. आता हे दिनांक वेगवेगळे का असतात? कारण त्याच्या पीक वाढीची अवस्था आणि त्याचा उत्पादनाचा कालावधी हे गृहीत धरून ज्या दिवशी त्याचा कालावधी अंतिम संपतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्याचा ट्रिगर सुरू होतो. म्हणजे उदाहरणार्थ चिकूच्या बाबतीत जर म्हटलं तर 30 जून अंतिम दिनांक आहे, मग 1 जुलैपासून त्याचा ट्रिगर सुरू होतो. चिकूसाठी ट्रिगर काय आहे की सतत मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि सापेक्ष आर्द्रता, ती जर 90% जास्त आणि पाऊस 10 मिलीमीटर सतत 5 दिवसापेक्षा जास्त जर असेल तर एक अमाऊंट जे आहे ते शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केली जाते. तर अशा प्रकारे याच्यामुळे हे कालावधी जो आहे तो भिन्न भिन्न असतो. मात्र तुम्ही सीताफळासाठी आजही भाग घेऊ शकता, डाळिंबासाठी आजही भाग घेऊ शकता, म्हणजे तो अंतिम दिनांकाच्या नंतर मात्र त्या फळपिकासाठी तुम्हाला भाग घेता येणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की एखाद्या शेतकऱ्याने कोकणामध्ये डाळिंब लावलेलं आहे, ठाणे जिल्ह्यात डाळिंब लावलं, पालघरमध्ये डाळिंब लावलं आणि त्या शेतकऱ्याला म्हणलं तो म्हणेल की तुम्ही सांगितलं डाळिंब पिकासाठी तर मला डाळिंब पिकासाठी सहभाग घ्यायचा आहे, तर त्या शेतकऱ्याला भाग घेता येईल का? तर उत्तर आहे नाही. कारण एखाद्या महसूल मंडळामध्ये त्या पिकाचा भाग घ्यायचा असेल तर ते महसूल मंडळ अधिसूचित म्हणजे नोटिफाय असणं गरजेचं आहे. आणि असं कोणतं महसूल मंडळ नोटिफाय होतं की ज्या महसूल मंडळामध्ये त्या पिकाखाली किमान 20 हेक्टर म्हणजे 50 एकर उत्पादनक्षम फळबाग आहे तर त्या ठिकाणी जे आहे तर ते महसूल मंडळ अधिसूचित होतं किंवा त्याच महसूल मंडळातले शेतकरी त्या फळपिकासाठी भाग घेऊ शकतात, अन्य भाग घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा भाग आहे.
दुसरा महत्त्वाचा भाग आहे की याच्यामध्ये भाग घेण्यासाठी किमान कोकणातल्या शेतकऱ्याकडे किमान 10 गुंठे फळपीक असणं गरजेचं आहे आणि कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रामधल्या त्या शेतकऱ्याकडे किमान 20 गुंठे फळपीक असणं हे गरजेचं आहे. ही झाली कमीत कमी मर्यादा. त्याच्याबरोबर जास्तीत जास्त मर्यादा जी आहे ती 4 हेक्टरची आहे. म्हणजे मृग आणि आंबिया बहार आणि सर्व फळपिकं मिळून एखाद्या शेतकऱ्याकडे संत्रा आहे, मोसंबी आहे, आंबा आहे, डाळिंब आहे, अशी सगळी फळपिकं आणि दोन्ही बहार मिळून जे आहे तर त्याला एका आर्थिक वर्षामध्ये जास्तीत जास्त 4 हेक्टर त्याच्यापेक्षा जास्त भाग हा घेता येणार नाही. तिसरी गोष्ट, याच्याकरताचा विमा हप्ता. विमा हप्ता हा सर्वसाधारणपणे विमा संरक्षित रकमेच्या 5%, उदाहरणार्थ जर चिकू पिकाला 70,000 रुपये जर विमा संरक्षित रक्कम आहे तर शेतकऱ्याला भरावा लागणारा विमा हप्ता हा 70,000च्या 5% म्हणजे 3,500 रुपये प्रति हेक्टर एवढा हा भरावा लागतो. तसंच अन्य पिकांसाठी देखील आहे. ज्या ठिकाणी विमा हप्ता 35%पेक्षा जास्त गेलेला आहे तर त्या ठिकाणी 35%च्या वरती जो दर आलेला आहे त्यामध्ये देखील 50% शेतकऱ्याला वाटा उचलावा लागतो. त्यामुळे काही ठिकाणी जे आहे ते 5%पेक्षा जास्त विमा हप्ता शेतकऱ्याला भरावा लागू शकतो काही निवडक जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा विमा अर्ज करताना शेतकऱ्यांचा आहे तर त्या ठिकाणी आपल्या फळबागेचा जिओटॅग फोटो अपलोड करणं गरजेचं आहे. दुसरं गोष्ट की ज्याच्या नावावर जमीन आहे त्याच्याच नावावर जे आहे ते विमा काढण्यात यावा. तिसरी गोष्ट की त्याचाच आधार नंबर जो आहे तो त्या ठिकाणी मेन्शन करून त्याचं जे काही पेमेंट होणार आहे नुकसान भरपाईचं ते त्याच्या आधार आधारित बँक अकाउंटवर होणार आहे. त्याच्यामुळं आपलं बँक खातं आधार एनेबल पेमेंटसाठी योग्य असल्याची खातरजमा ही शेतकऱ्यांनी करून घ्यावी आणि तेच अकाउंट आणि तेच आधार जे आहे ते नोंदणी करताना जे आहे तर त्या ठिकाणी ते दिलं जावं. याच्यामध्ये ही जर काळजी जर घेतली तर बहुतांशी शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहेत त्या निकाल निघतील. त्याचबरोबर चालू वर्षीपासून हे महत्त्वाचं आहे की ज्या फळबागेकरता त्यांनी विमा योजनेत भाग घेतला आहे त्याची ई पीक पाहणीमध्ये नोंद करणं हे आता अत्यावश्यक बाब ही झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या फळबागेची ई पीक पाहणीमध्ये नोंद जी आहे तर ती करून घेण्यात यावी. मला वाटतं की तूर्त तरी आता आपण मृग हंगाम या ठिकाणी चालू आहे, त्याच्यामुळे मृग हंगामातल्या संदर्भातली सविस्तर माहिती घेतली. संत्रा, पेरू, द्राक्ष या आणि लिंबू या फळपिकासाठी मृगबहारामध्ये भाग घेण्याचा अंतिम दिनांक 25 जून, चिकू आणि मोसंबीसाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 30 जून, डाळिंबासाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 14 जुलै आणि सीताफळ फळपिकासाठी भाग घेण्याचा अंतिम दिनांक 31 जुलै आहे. त्या मर्यादेमध्ये हे जे शेतकरी आहेत तर त्यांनी या विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन या ठिकाणी मी कृषी विभागाच्या वतीने व आदरणीय मंत्री महोदय व शासनाच्या वतीने या ठिकाणी करतो.